दोन हजार चौदा पासून महाराष्ट्राच्या राजकारणात काय होईल याचा काहीच नेम नाही. आता हेच बघा, दोन हजार चौदा मध्ये अखंड शिवसेना आणि भाजप दोन्ही स्वतंत्र लढले आणि सत्ता स्थापनेसाठी एकत्र आले. दोन हजार एकोणीस मध्ये अखंड शिवसेना भाजप एकत्रित लढले आणि सत्ता स्थापनेसाठी उद्धव ठाकरेंनी काँग्रेस आणि अखंड राष्ट्रवादीला जवळ केले. दोन हजार बावीस मध्ये भाजपने अखंड शिवसेनेचे दोन तुकडे केले आणि Eknath Shinde यांना मुख्यमंत्रीपदावर बसवले. दोन हजार तेवीस मध्ये भाजपने पुन्हा एकदा अखंड राष्ट्रवादीचे दोन तुकडे केले आणि अजित पवारांना सत्तेत सहभागी करून घेतलं. दोन हजार चोवीसच्या लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत एकनाथ शिंदेंची शिवसेना, अजित पवारांची राष्ट्रवादी आणि भाजप तिन्ही पक्ष मिळून Mahayuti म्हणून एकत्रित समोर आले, लढले आणि जिंकले. एकनाथ शिंदेंना पुन्हा मुख्यमंत्री बनण्याची आस होती, पण भाजपने Devendra Fadnavis यांना संधी दिली. पण आता या तिन्ही पक्षात प्रचंड कुरबुरी सुरू आहेत. कधी Eknath Shinde आणि Devendra Fadnavis यांच्यात अबोला असतो, तर कधी अजित पवारांना त्यांच्या मुलाच्या कारनाम्यावरून अडचणीत आणलं जातं. आता या सगळ्यात भर पडली आहे ती Ajit Pawar आणि Sharad Pawar यांच्या राष्ट्रवादीची. हे दोन्ही पक्ष जिल्हा परिषद, पंचायत समिती, महानगरपालिकेत एकत्र येऊन निवडणुका लढवतील अशी शक्यता आता निर्माण झाली आहे. त्यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणात पुन्हा एकदा मोठा ट्विस्ट निर्माण होऊ शकतो अशी शक्यता आहे. काय आहे हे संपूर्ण राजकारण हेच आपण या व्हिडिओतून पाहूयात. नमस्कार, मी अनुजा आणि तुम्ही पाहताय karyarambh. नुकतंच नगर परिषद निवडणुकीचं मतदान पार पडलंय. या निवडणुकीत स्थानिक पातळीवर दोन्ही राष्ट्रवादींनी आपापसात युती केल्याचं चित्र अनेक ठिकाणी दिसलं. बीडच्या अंबाजोगाईत देखील अजित पवारांच्या राष्ट्रवादीसोबत शरद पवारांची राष्ट्रवादी एकत्रित निवडणूक लढली आहे, असं अनेक ठिकाणी झालंय. तर उर्वरित बीड जिल्ह्यात धारूर, माजलगाव, गेवराई, बीड येथे दोन्ही राष्ट्रवादी आणि भाजप सगळेच स्वतंत्र लढले. परिणामी या लढाईत दोन्ही राष्ट्रवादीचं मोठं नुकसान होण्याची शक्यता वर्तवण्यात येते. भाजपने स्वतंत्रपणे हिंदूंची मते आपल्या बाजूने खेचून घेतली, मात्र त्याचवेळी सेक्युलर मतांचं विभाजन झाल्याचं प्राथमिक चित्र सध्या आहे. एकवीस डिसेंबर रोजी मतमोजणीत कोणी कुणाची मते खाल्ली हे समजून येईल, पण शरदचंद्र पवार पक्षाच्या स्थानिक नेत्यांनी अजित पवारांच्या राष्ट्रवादी बरोबर युती करायला पाहिजे, दोन्ही राष्ट्रवादीने एकत्र आलं पाहिजे असा सूर आळवायला सुरुवात केली आहे. काही पदाधिकारी यासाठी Sharad Pawar यांना देखील भेटले. त्यामुळे दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येणार का याविषयी चर्चा सुरू झाल्यात. याच अनुषंगानं Sharad Pawar गटाचे पुणे शहराध्यक्ष प्रशांत जगताप यांनी मात्र या संभाव्य एकत्रीकरणाला प्रचंड विरोध केलाय. ते तातडीने Sharad Pawar यांना भेटायला गेले. भेटून आल्यानंतर त्यांनी माध्यमांना सांगितलं की गेल्या साडेचार वर्षापासून एकत्र राष्ट्रवादी, नंतर शरदचंद्र पवार राष्ट्रवादी पक्ष अशा प्रकारे आपल्याला दोन्ही पक्षात काम करण्याची संधी मिळाली आहे. माजी महापौर या नात्याने मला शहरातील प्रश्न माहीत होते, कार्यकर्त्यांचं संघटन मी केलं. Sharad Pawar हे आमचे श्रद्धास्थान आहेत. आम्ही महाविकास आघाडी म्हणून लढलो तर काहींनी अजितदादांच्या राष्ट्रवादी सोबत जाण्याचा सूर आळवला. महाविकास आघाडी तोडण्याचं काहींनी सुतोवाच केलं. यामुळे महाविकास आघाडीत मिठाचा खडा पडण्याचा प्रयत्न होतोय. महाविकास आघाडी म्हणून एकत्र लढल्यास काय चित्र असेल, दोन्ही राष्ट्रवादी म्हणून एकत्र निवडणूक लढल्यास काय चित्र असेल याचा लेखाजोखा घेऊन आपण Sharad Pawar यांची भेट घेणार असल्याची माहिती प्रशांत जगताप यांनी दिली.
Sharad Pawar यांनी भेटीला बोलवले, त्यांच्यासमोर हा अहवाल सादर करणार असल्याचं जगताप यांनी सांगितलं. याविषयीचा जो काही निर्णय असेल तो घेण्याचा अधिकार Sharad Pawar यांचा आहे, त्यात मी ढवळाढवळ करणार नाही, पण कार्यकर्त्यांच्या आयुष्याचं मातेरं होऊ नये अशी माझी प्रामाणिक भूमिका असल्याची भावना त्यांनी व्यक्त केली होती. यानंतर ते शरद पवारांना भेटले. भेटीत काय झालं याची माहिती त्यांनी माध्यमांना दिली. ते म्हणाले, महापालिका आणि जिल्हा परिषद निवडणुकीत ज्या ठिकाणी राष्ट्रवादीचा दबदबा होता अशा ठिकाणी दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्याचा सूर दोन्ही बाजूच्या काही नेत्यांनी, कार्यकर्ते आणि स्थानिक पदाधिकाऱ्यांनी आळवलाय. तर दोन्ही राष्ट्रवादी एकत्र लढल्यास आणि Sharad Pawar राष्ट्रवादी महाविकास आघाडीसोबत लढल्यास काय होईल याविषयीचा लेखाजोखा आपण Sharad Pawar यांच्याकडे सादर केलाय. यानंतर निर्णय Sharad Pawar घेतील असे त्यांनी स्पष्ट केले. त्यामुळे दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येतील का याविषयीची चर्चा रंगली होती. मात्र दोन्ही राष्ट्रवादी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत एकत्र लढणार नाहीत असा निर्णय Sharad Pawar यांनी घेतल्याची माहिती जगताप यांनी दिली. तसेच प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदे यांनाही हा निर्णय पवारांनी फोनवरून सांगितल्याचं जगताप यांनी स्पष्ट केलंय. तुर्तास ही माहिती आलेली असली तरी शरद पवारांच्या मनात काय चालतं हे कोणीही सांगू शकत नाही. एकीकडे कुटुंब कुटुंब म्हणून सुप्रिया सुळे अजित पवारांच्या मुलांची जमीन घोटाळ्यात बाजू घेतात, दुसरीकडे आत्याबाई म्हणून जय पवारांच्या लग्नात मनसोक्त नाचतात. त्यामुळे दोन्ही राष्ट्रवादी शरीराने वेगळ्या असल्या तरी मनाने वेगळ्या झालेल्या नाहीत हेच यातून स्पष्ट दिसतं. बाकी तुम्हाला काय वाटतं, दोन्ही राष्ट्रवादी खरंच एकत्र येतील का? आल्यावर त्याचा महाराष्ट्राच्या राजकारणावर काय परिणाम होईल हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. karyarambhवर नवे असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आमच्या karyarambh डिजिटल या फेसबुक आणि इन्स्टा पेजला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.